ज्येष्ठ नेत्या आणि खासदार Supriya Sule आपल्याबरोबर आहेत. ताई, युवा कॉन्क्लेव्ह मुळात जेनझी गँग जी आहे त्याच्याविषयी पहिल्यांदा तुमच्या डोक्यात काय थॉट्स आहेत, तुमच्या डोक्यात काय विचार आहेत आणि काय अपेक्षा आहेत?
नाही, मला असं वाटतं आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत आणि प्रत्येक लोकप्रतिनिधीला आपले जे सगळेच नागरिक असतात किंवा समाजातल्या जन्माला आल्यापासून ते मूल ते 100 वर्षाच्या व्यक्तीपर्यंत ह्या सगळ्यांचीच काळजी घ्यायची नैतिक जबाबदारी आमची असते. त्याच्यामुळे जेनझी नेक्स्ट वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ते नवीन शब्द आहेत. 18 वर्षाचा मतदार हा राजीव गांधीजींच्या प्रयत्नातून खरं तर तो मतदान प्रक्रियेत आला आणि राजीव गांधीजींना जो विश्वास या 18 वर्षाच्या मुला आणि मुलींवर पाहिला, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्या काळातच तो क्रांतिकारक निर्णय झाला आणि बदल झालेले आहेत. त्यामुळे हे काही नवीन मला तरी त्याच्यात काय वाटत नाही.
पण राजीव गांधींनी आग्रह धरून 18 वर्षाचं वय आणलं, पण राहुल गांधी त्यांचे सुपुत्र त्या जेनझी गँगविषयी एक वेगळं मत उपस्थित करतात. अर्थात मग सत्ताधारी बाकांकडनं वेगवेगळे मुद्दे उपस्थित करून राहुल गांधींना टीका करतात.
मला असं नाही वाटत. मला वाटतं राहुलजींना मुद्दा मांडला तो अतिशय योग्यच होता आणि योग्य असताना प्रत्येक गोष्टी जी राहुलजी बोलतात त्याच्यात काहीतरी चुकीचाच अर्थ काढणं ही राहुलजींच्याबद्दल म्हणत नाही, त्यांच्यावर टीका करणाऱ्यांच्या प्रवृत्तीबद्दल सांगते.
बरं, युथ गँग हा एक जशी ताकद आहे तसे त्याचा मिसयूज पण मोठ्या प्रमाणामध्ये युटिलाइज केलं जातं असं म्हणतात. तुम्ही ज्या लोकसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करता, पुणे शहरामध्ये ज्या घटना घडत आहेत, म्हणजे आता कोथरूड परिसरामध्ये गँगवॉर, मोठे फायरिंग करणं, हवेत करणं वगैरे असं झालं, त्याच्या आधी वेगळं होतं. तर लॉ अँड ऑर्डर हा विषय परत उपस्थित तुम्ही वारंवार करताय, पण मग रिस्पॉन्सिबल कोण येतं? काही युथला योग्य मोटिवेशन होत नाही, याच्यामुळे हा सगळा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न होतो.
मला असं वाटतं यूथपेक्षा सोशल मीडियाचा जो इम्पॅक्ट होतोय, मला वाटतं यूथला आपण काही नावं ठेवण्यापेक्षा आज तंत्रज्ञानात होणारे बदल आणि त्याचा वापर किंवा त्याचा होणारा गैरवापर त्याला मी जास्त जबाबदार देईन. कारण का तंत्रज्ञानामुळे चांगल्याही गोष्टी होतात, पण तंत्रज्ञानामुळे अनेक वेळा चुकीच्या गोष्टीलाही वाव मिळतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं युवा पिढीला काही बोलणं हे योग्य राहणार नाही असं मला वाटतं. तंत्रज्ञानाचा वापर कसा जास्तीत जास्त चांगला होईल ह्याच्यावर आपण काम करणं एक समाज म्हणून गरज आहे.
पुण्यातल्या लॉ अँड ऑर्डरचे प्रश्न.
नाही, पुण्यामध्ये तर लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम आहेच ना. आणि तुमचं चॅनल नाही, सगळे चॅनल, वर्तमानपत्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे data. Data speaks louder than words. सातत्याने भारत सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे आणि महाराष्ट्रातला क्राईम वाढला असताना पुण्यामधला क्राईम तर प्रचंड वाढणार. हा माझा डेटा नाही आहे, हा महाराष्ट्र आणि भारत सरकारचा डेटा सांगतो. तर अर्थातच महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचे प्रॉब्लेम झालेलेच आहेत आणि वाढत आहेत.
बरोबर. काही दिवसांपूर्वी पुण्यातल्या वाहतुकीविषयी, विशेषतः IT सेक्टरमध्ये जिथे हिंजवडी पार्क आहे तिथल्या तुम्ही विषयी बोलला होता. पुण्यात मुंबईत सेम BKCचे इश्यू परत चर्चेला आले, अनेक जण खूप फ्रस्ट्रेट झाल्याचे बातम्या सुद्धा येत आहेत.
याच्यावर सोल्युशन कसं करायचं? कारण की इन्फ्रास्ट्रक्चर किंवा मास व्हेकल स्वरूपातले गोष्टी करू पाहतायत, मेट्रो होत आहेत, अनेक गोष्टी होत आहेत म्हणजे, पण तरीही ट्रान्सपोर्ट हा सगळ्यात मोठा इश्यू सिटीमध्ये होतोय.
नाही, ट्रॅफिक हा इश्यू आहे, पण ट्रॅफिक सोल्युशन करण्यासारखे खूप लोकही आहेत. म्हणजे मला आठवतं, मी अनेक वर्ष सिंगापूरमध्ये राहिले, तेव्हा ऑड अँड इव्हन दिवस असायचे की ह्याच दिवशी पब्लिक ट्रान्सपोर्ट स्ट्रेंथनिंग, म्हणजे जेव्हा सिंगापूरमध्ये मेट्रोमध्ये जाणं हे गाडीमध्ये जाण्यापेक्षा स्वस्त आहे, पण इन्फ्रास्ट्रक्चर पण पाहिजे. साधी गोष्ट असते की एक फुटपाथवर चालण्यासाठी एक चांगला फुटपाथ जरी आपल्याला दिला किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जर सुधारणा आली, चांगले बसेस आल्या, चांगले ST आल्या, तरी खूप बदल होऊ शकतो. असं होत नाही. पण हे सरकार बिग तिकीट प्रोजेक्ट्समध्येच व्यस्त असतं. जेवढा मोठा इन्फ्रा प्रोजेक्ट तेवढी चांगली सेवा, पण त्याचा तेवढा मोठा खर्च, पण साधा फुटपाथ तुम्हाला आणि मला चालायला हे सरकार देऊ शकले नाही. सरकारचं मोठं अपयश आहे.
बरोबर. दोन शेवटचे पॉलिटिकल प्रश्न. लोकल बॉडीज इलेक्शन समोर येत आहेत. काल Ajit पवारांच्या पार्टीचं नागपूरला अधिवेशन झालं, तर तिथे प्रफुल्ल पटेलांनी स्पष्ट भूमिका सांगितली की मुंबईमध्ये फक्त अलायन्स करू, इतर ठिकाणी आम्ही सेपरेट जाऊ. तुमचा स्टँड काय राहणार आहे? कारण की साहेबांचं मध्ये कोल्हापूरला पण स्टेटमेंट आलंच आहे.
नाही, आम्ही पहिली चर्चा ही महाविकास आघाडीबरोबर अर्थातच करणार. महाविकास आघाडीमध्ये प्रत्येक जिल्ह्यात किंवा तालुक्याची प्रत्येक परिस्थिती वेगळी असते, कारण काही लोकसभा विधानसभा नाही, हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना जे योग्य वाटेल, कार्यकर्त्यांसाठी जे योग्य असेल तो निर्णय आम्ही एक आघाडी म्हणून घेऊ, म्हणजे सगळेच पक्ष आणि आमचे मित्र पक्ष.
जयंत पाटील साहेबांविषयी जे वक्तव्य केलं त्यानंतर रिफ्लेक्शन्स वेगवेगळे रस्ते, आजही आंदोलन सुरू आहे वेगवेगळ्या ठिकाणी, कालही खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालं. Padalkar आंकडनं सुद्धा वेगवेगळे आंदोलन सुरू होत आहेत. मुळात एकदा विधान करायचं आणि परत नंतर ना मग हे असं स्वरूपाचं म्हणजे
खूप दुर्दैवी आणि एखादा कुटुंबाबद्दल इतकं पातळी सोडून इतकं गलिच्छ बोलणं हे म्हणजे महाराष्ट्राच्या किंवा भारतीय संस्कृतीच नाही. मला नाही वाटलं कुठल्याच समाजामध्ये ते योग्य आहे किंवा कुठलाही पक्ष किंवा कुठलाही समाज हे मान्य करेल. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की कुणाबद्दलही आपण मनभेद कशासाठी, मतभेद हे असलेच पाहिजेत या मताची मी आहे. कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये मतभेद असलेच पाहिजेत. भांड्याला भांडं थोडंसं लागलं पाहिजे हो, त्याच्याशिवाय कसा विकास होणार किंवा बदल होणार. ह्या चांगल्या गोष्टी असतात, पण इतकी टोकाचे मतभेद करता, एवढी समाजात कटुता आणणं हे महाराष्ट्रात एक नवीन ट्रेंड आणलाय. आणि मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय की भारतीय जनता पक्ष जरी माझे त्यांचे मतभेद असले तरी एक अतिशय सुसंस्कृत पक्ष होता. ह्याच पक्षामध्ये मी अटलजींना पाहिलेलं आहे जवळून भाषण करताना. माझं भाग्य की मला अडवाणीजींबरोबर काम करायची संधी मिळाली, मला सुषमाजींची भाषणं ऐकून शिकायची संधी मिळाली. मी शिकायचं म्हणते. किंवा अरुण जेटली साहेब जेव्हा भाषण करायचे, आम्ही धावत राज्यसभेच्या गॅलरीमध्ये जायचो की बापरे, अरुणजींचं भाषण आहे, चला चला काहीतरी शिकायला मिळेल. जरी आमच्या विरोधात असले तर सुसंस्कृतपणा हा भारतीय जनता पक्षात होता. हा जो नवीन ट्रेंड आलेला आहे, आता प्रकाश जावडेकरजी, प्रकाशजी खूप चांगलं बोलायचे, म्हणजे देवेंद्रजीही पहिल्या टर्म्समध्ये एक यशस्वी मुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना सुसंस्कृत पाहिलेलं आहे. त्यामुळे हा नवीन जी लोक भारतीय जनता पक्षात आलेली आहेत आणि त्याच्यामुळे मला आश्चर्य वाटतं आणि अस्वस्थ करणार आहे की जरी भारतीय जनता पक्षाकडे बरोबर आमचे कितीही मतभेद असले तरी अनेक वर्षे एक अतिशय सुसंस्कृत पक्ष जो आता दुर्दैवाने मला हे जड अंतकरणाने म्हणायला लागते कुठल्याही पक्षाबद्दल की असुसंस्कृतपणा हा जो महाराष्ट्रात येतोय हा महाराष्ट्राच्या हिताचा नाही. ह्याच्यात महाराष्ट्राची संस्कृतीही बिघडते आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचं नुकसान होतंय आणि महाराष्ट्राची बदनामी सगळीकडे देशातही होते.
धन्यवाद Supriya Sule यांनी पूर्ण संवाद साधला. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बायकरचा सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.